इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये येण्याचं निमंत्रण काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांच्याकडून आलेलं होतं, परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निर्णयच अजून झालेला नसल्यामुळं मी त्यांना कळवलं की आमचा अजून निर्णय झालेला नाही. एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारचे सगळे संबंध तोडल्यानंतर त्यानंतर कधीही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी किंवा त्याच्या नेत्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला नव्हता. किमान आम्ही आघाडी का सोडली हे तरी विचारायला पाहिजे होतं, परंतु तसा काही संवादच झालेला नव्हता आणि आम्हीही कधी त्याचा पुनर्विचार केला नाही. आता महाविकास आघाडीतले सगळेच घटक पक्ष जवळपास इंडिया आघाडीमध्ये गेलेले आहेत, परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तसा निर्णय घेतलेला नाही आहे. देशभरातील सर्व शेतकरी संघटनांनी एकत्रित येऊन एम एस पी गॅरंटी मोर्चा स्थापन केला आहे. त्याच्यामध्ये एक प्रमुख घटक स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. एकोणीस ऑगस्टला या एम एस पी गॅरंटी मोर्चाचा कार्यकारी मंडळाची बैठक झाली. सत्तावीस राज्याचे प्रतिनिधी तिथं हजर होते आणि आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत एम एस पी गॅरंटी नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं मत मिळणार नाही, एम एस पी गॅरंटी नाही तो वोट नाही, अशी घोषणा घेऊन आम्ही काम करायचं ठरवलं आहे. आणि जो काही निर्णय घ्यायचा आहे तो ह्या सत्तावीस राज्यातल्या शेतकरी संघटनांनी एकत्रित येऊन घे निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्यामुळं अद्याप आम्ही काही निर्णय घेतलेला नाही.